जय जय रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल आज काय आहे. आज आहे कार्तिकी शुद्ध एकादशी, म्हणजेच देव उठणी एकादशी. दरवर्षी 24 एकादशी येतात. एकादशी ह्या तिथीला आपल्या हिंदू धर्मात भरपूर महत्त्व आहे. आषाढ महिन्यात येणारी आषाढी एकादशी आणि कार्तिक महिन्यात येणारी कार्तिकी एकादशी ह्या दोघी एकादशींना तुलनेने जास्त महत्त्व दिले जाते. आषाढ महिन्यात येणाऱ्या आषाढी एकादशीला आपण पंढरपुरी विठुरायाचे दर्शन घेतो व आपली आषाढी वारी संपूर्ण करतो. या दिवसाला देवशयनी एकादशी असे सुद्धा म्हणतात. शयन म्हणजे झोप घेणे. भगवान विष्णू ह्या दिवशी त्यांच्या योग निद्रेला सुरुवात करतात. त्यानंतर 4 महिने श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक या 4 महिन्यात भगवान विष्णू योगनिद्रेत असतात. याला चातुर्मास असे म्हणतात. ब्रह्मदेव ह्या 4 महिन्यात सृष्टी निर्मितीचे कार्य करतात असे मानले जाते. आजच्या या कार्तिकी एकादशीच्या शुभदिनी चातुर्मास संपूर्ण होतो व भगवान विष्णू योगनिद्रेतून जागृत अवस्थेत येतात व पृथ्वी सांभाळण्याचा भार परत उचलतात. म्हणूनच आजच्या या शुभदिनाला अनेक नावं आहेत, जसं की मोठी एकादशी, देव उठणी एकादशी, प्रबोधन एकादशी आणि अनेक. जशी आषाढी एकादशीला वारी होते तशीच कार्तिकी एकादशीला सुद्धा वारी होते. आजच्या शुभदिनी आपले उपमुख्यमंत्री विठुरायाची शासकीय पूजा करतात व सगळ्यांचं भलं हो असं मागणे मागतात. आजच्या तिथीपासून तुळशी विवाहाचा सुद्धा प्रारंभ होतो. कार्तिक शुद्ध एकादशी ते कार्तिक पौर्णिमा भगवान श्री कृष्णांचा तुळशी मातेचा लग्न सोहळा संपन्न होतो. या दिवशी भगवान विष्णूंना बेलपत्र वाहिले जाते व महादेवांना तुळशीपत्र वाहिले जाते. म्हणूनच या शुभ दिनाला हरिहर भेट असे म्हणतात. मित्रांनो, आजच्या या शुभदिनी मी तुम्हाला तुकाराम महाराजांचा एक अभंग म्हणून दाखवणार आहे. पंढरीची वारी आहे माझ्या घरी, अनेक न करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवाशी, गाईन अहर्निशी मुखे नाम, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीजकल्पांतीचे तुका म्हणे. मित्रांनो, आजच्या ह्या कार्तिकी एकादशीच्या शुभदिनी मी देवाला अशी प्रार्थना करतो की हे देवा, आम्हा सगळ्यांना सुखी ठेव. जय जय रामकृष्ण हरी. धन्यवाद.